पैसे भरून घेतलेली भरती बंद झालीच पाहिजे.
आमचं पोट त्याच्यावर भरतोय. भाव बघत नाही, बाप मेला नवरा मेला, जगायचं कशावर आम्ही?
बीव्हीजी वाल्यांना टेंडर जे दिले ना ते आम्हाला नको आहे, ते कॅन्सल झालं पाहिजे.
लवकरात लवकर बीव्हीजी न ही लोक कामावर घ्यावी.
पंढरपुरात मागील काही वर्षापासून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं खाजगी सुरक्षा रक्षक पुरवठा कंपनीच्या माध्यमातून सुरक्षा रक्षक सेवा घेण्याचा निर्णय वादग्रस्त ठरत आला आणि दर्शनासाठी रांगेत थांबलेल्या भाविकांना अनेक वेळा सुरक्षा रक्षकांकडून देण्यात आलेली वागणूक आणि त्यामुळे भाविकांनी व्यक्त केलेली नाराजी ही मंदिर समितीच्या कार्यपद्धतीची बदनामी करणारी ठरली आहे. मागील कार्तिक यात्रेवेळी दर्शन रांगेत घडलेल्या प्रकरणानंतर समितीनं रक्षक कंपनीचा करार रद्द केला होता. पुन्हा नव्याने सुरक्षा रक्षक एजन्सी नियुक्त करण्यासाठी निविदा मागवलेल्या होत्या. यातूनच बीव्हीजी या कंपनीला ठेका देण्यात आला. बीव्हीजी कंपनीकडून सुरक्षा रक्षक भरती प्रकरणी वर्षानुवर्ष सुरक्षा रक्षक म्हणून सेवा बजावणाऱ्या स्थानिक अनुभवी कामगारांना बाजूला सारत नव्याने भरती प्रक्रिया करतेवेळी अन्याय केल्याची भावना या सुरक्षा रक्षकांनी काम पाहिलेले पुरुष व महिला कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे आणि याच अनुषंगानं आज आक्रमक भूमिका घेतली असल्याचं दिसून आलं. बीव्हीजी कंपनी ही नामांकित सुरक्षा रक्षक सेवा उपलब्ध करणारी कंपनी आहे. त्यामुळे या कंपनीकडून मंदिर सुरक्षासारख्या संवेदनशील व अधिक जबाबदारीनं सुरक्षा रक्षक नियुक्ती करणं अपेक्षित आहे. मात्र या कंपनीची सेवा घेताना स्थानिक अनुभवी लोकांना वगळून मोठा अन्याय केला जात असल्याची भावना व्यक्त होताना दिसून आल्यानं आता पुन्हा मंदिर समिती सुरक्षा रक्षक एजन्सीचा विषय वादग्रस्त ठरतोय असंच म्हणावं लागेल. कारण कोट्यावधी रुपयांचे ठेका देऊनही बीव्हीजी कंपनीकडून स्थानिकांना उपासमारीची वेळ मंदिर समितीकडून आणली गेली हे मात्र नक्की.
विमल भगवान कदम गोपाळपूरला राहते. आई आणि मी जगतोय. वयाच्या दहा वर्षापासून मी काम करते. मंदिरात लोक भरायचे म्हणताना पळून धावून आम्ही इथं काम करतोय. आता अचानक यांनी आम्हाला कामाचं का बंद करावा? आम्हाला सूचना पाहिजे होती घेताना तुम्ही कामाला लागू नका. आमचं पोट त्याच्यावर भरतोय. भाव बघत नाही, बाप मेला नवरा मेला, जगायचं कशावर आम्ही? कशावर जगणार आम्ही सांगा? सकाळी दहा रुपये देऊन रिक्षाला वीस रुपये देऊन जातोय आम्ही. सकाळी सहाला अन्नछत्रात येतोय, रात्री आठला घरी जातोय. कसं जगणार आम्ही सांगा? दोघीच आम्ही मायलेकी जगतोय. अचानक दहा बारा वर्ष होऊन गेले आम्हाला. मग पगार आम्हाला दीडशे रुपयापासून केलं, दोन महिने फुकट केलं, पुन्हा अडीचशे रुपये झालं, तीनशे झालं, आणि आता सूर्यानं वाढवलेलं काही हातात साडे अकरा हजार येते चार दिवसात आम्हाला काढून. मागणी काय हाय असं आम्हाला चालू द्यावं समितीनं.
आमच्यावर अन्याय तेवढा होऊ नये, कुठल्याही व्यक्तीवर होऊ नये अन्याय.
आणि उठलं ऐका जरा, उठसूट तुम्ही आम्हाला बॅग घालता, आम्ही जर मेलो तर आम्हाला कोण भरून देणार आहे का?
कामाला ठेवायचे.
भरून देणार आहे का आम्हाला कुणी? तुमच्या आहे का जबाबदारी भरून द्यायची? उद्या माझ्या आईला काय झालं, मी चारला घरी चहा करून देत जाते. आज माझ्या आईला काय झालं तर आहे का तुम्ही कोण? जबाबदारी कुणी घेणार आहे का? उद्याच्याला आम्ही घरी बसतो, बसलो नामदेव पायरीला माग.
आम्हाला उद्यापासून कामावर येऊ नका म्हणलेत लोक bvg वाले. bvg वाल्यांना टेंडर जे दिले ना ते आम्हाला नको आहे, ते कॅन्सल झालं पाहिजे. आम्हाला मंदिर मंदिर समितीतर्फे अं, हे झालं पाहिजे, मिळलं पाहिजे, टेंडर भेटलं पाहिजे मंदिर समितीतर्फे. आम्हाला कोणतंही टेंडर टेंडरवरी काम करायचं नाहीये. आम्ही पाच वर्ष झालं काम करतोय. अचानक आमची मागणी काय आहे की आता जे आमचे सगळे सहकारी मित्र आहेत त्यांना सगळ्यांना घेतलं पाहिजे कामावर. आज आम्हाला सांगितलं की उद्यापासून कामावर येऊ नका म्हणून अचानक सांगितलेलं आहे. आमच्या अ, कुणाचे हप्ते आहेत, कुणाचे लेकर बाळ बारके आहेत, त्यांचं आता उद्या काय होणार आहे? उद्या येऊ नका म्हणल्यावर डायरेक्ट हे रिएक्शन कशी वाटते तुम्हाला? अर्ज केलते आम्ही, साडेचार हजार अर्ज आलेत त्यांच्याकडे. bvg वाल्यांनी असे पैसे घेऊन भरती केलेले लोक आहेत, ते नको आहेत आपल्याला. फक्त स- मंदिर समितीतर्फे आम्हाला घेतलं पाहिजे.
मंदिर समितीनं रक्षकचा ठेका काढून bvg ला दिला, त्यामुळं पंढरपुरातील कमीत कमी अडीचशे लोकांवर उपासमारीची वेळ आली आहे. माझं ह्या माध्यमातून सरकारला इशारा आहे, लवकरात लवकर bvg न ही लोक कामावर घ्यावी, अन्यथा आम- आम्ही bvg ला इथं पंढरपूरमध्ये काम करू देणार नाही. कायदा सुव्यवस्था बिघडली तर ह्याची सगळी जबाबदारी सरकारची राहील. कारण येणाऱ्या आषाढी वारीमध्ये पंढरपूरची लोक तुम्ही बेघर करणार असाल तर ह्याचे परिणाम गंभीर होतील, आंदोलन होईल. लवकरात लवकर तो ठेका रद्द करून या लोकांना काम या लोकांना कामावर घ्यावे, अन्यथा आम्हाला लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करावं लागेल.